ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मुंबई ओबीसी मंत्रिगट समिती सदस्य अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच दत्ता मामा भरणे, कृषी मंत्री विजय वडेट्टीवार, काँग्रेस पक्ष नेते यांना दिले. सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी ओबीसींचं निवेदन. ओबीसी समाजाचा इशारा, आरक्षणावर धक्का बसल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन, मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन. मुंबई, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओबीसी मंत्री गटाच्या बैठकीनिमित्त सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ओबीसी समाजाच्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. या निवेदनात शासनानं दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजासाठी घेतलेला जी आर त्वरित रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. दोन जून दोन हजार चार नंतरचे सर्व कुणबी मराठा, मराठा कुणबी, मराठा कुणबी मराठा मागासवर्गीय प्रमाणपत्र तात्काळ रद्द करावेत. ओबीसी आरक्षणास धक्का लागू नये. महाज्योती ओबीसी महामंडळ वीस महामंडळांना प्रत्येकी एक हजार कोटी निधी द्यावा. ओबीसी विद्यार्थ्यांना एस सी एस टी प्रमाणे शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळावी. प्रत्येक जिल्ह्यात लोकसंख्येनुसार दोनपेक्षा जास्त वसतिगृहे सुरू करावीत. जातीनिहाय जनगणना करून लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व निश्चित करावे. आर्थिक बजेटमध्ये ओबीसींसाठी पुरेसे निधी द्यावा. अहवाल आवाहन O B C, S B C, S C, S T, N T, V J N T यांच्या आरक्षणाला धक्का बसू नये, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल.